नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र फार्मसीवरती आपले हार्दिक स्वागत आहे. तर बघा, औषध निरीक्षक म्हणजे ड्रग इन्स्पेक्टर या पदासाठी 109 जागांसाठी बघा जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर यासाठी बघा ॲप्लिकेशनची जी काही डेट आहे तर ती 1 ऑगस्ट 2025 पासून दिनांक 21 ऑगस्ट 2025 पर्यंत लास्ट डेट आहे त्याची. तर तुम्ही फॉर्म भरून घ्या. तर आपण आज जो काही असिस्टंट कमिशनर ड्रग 2023चा जो काही सिलेबस होता तर तो डिकोड केला आहे. तर तो सिलेबस आपण आज बघायचा आहे. तर बघा, DIसाठी आपण हा रेफर करणार आहोत. तर फर्स्ट पॉईंट काय आहे याच्यामध्ये सिलेबसचा? फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी, फार्मॅकोलॉजी आणि टॉक्सिकोलॉजी. तर यामध्ये पहिला आहे फिजिओलॉजीचा पॉईंट. तर यामध्ये सगळे ब्लड रिलेटेड टॉपिक्स आहेत, जे की कंपोजिशन ऑफ ब्लड असेल, कोॲग्युलेशन ऑफ ब्लड असेल, ब्लड ग्रुप आहे, ब्लड कंपोनंट्स आहे, then hole human blood आहे, then जे काही ब्लड बँक असेल, तर हे आहे फिजिओलॉजीचे टॉपिक. Then बघा, त्यानंतर आहे पॅथोफिजिओलॉजी. तर पॅथोफिजिओलॉजीमध्ये काय येणार आहे? तर जे काही STDs आहेत, म्हणजे सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज असेल, एड्स, हायपर सेन्सिटिव्हिटी, पुन्हा हेपॅटायटिस जे काही अँटीजन आहे, तर हे पॅथोफिजिओलॉजीचा हा सिलेबस आहे. Then बघा, पुढे आहे फार्मॅकोलॉजी, जो की इम्पॉर्टंट आहे, सगळ्यात जास्त यावर क्वेश्चन विचारले जातात. तर बघा, यात कुठले टॉपिक्स आहेत? Factors modifying the drug action, drug affecting coagulation, then anti hypertensive drug, antipyretic, analgesic, antitussive, sedative, hypnotics असेल, NSAIDs आहे, लोकल अनेस्थेटिक्स असतील, then जे काही केमोथेरप्टिक एजंट्स आहेत, अँटी कॅन्सर ड्रग्स असतील, अँटी फंगल ड्रग्स आहेत, CNS stimulant आपण म्हणू शकतो, किंवा मग अँटी डायबिटिक ड्रग्स आहेत, कॉन्ट्रासेप्टिव्ह ड्रग्स आहेत, hormones, drug acting on uterus. तर हे सगळे टॉपिक येतात फार्मॅकोलॉजीचे. Then जो काही आपला पुढचा सिलेबसचा पार्ट आहे तर तो आहे टॉक्झिकोलॉजीचा. टॉक्झिकोलॉजीमध्ये काय आहेत बघा, तर जे काही टॉक्झिकोलॉजी त्यावरनं कळतं की टॉक्झिन्स म्हणजे काय, पॉयझन्सचा स्टडी करायचं, जे की त्याचं क्लासिफिकेशन असेल, मग त्याच्यासाठी कुठले अँटीडोट्स यूज केले जातात, हेवी मेटल्स, चिलेटिंग एजंट्स, तर हे सगळं टॉक्झिकोलॉजी याच्या अंडर येतं. Then बघा आहे मायक्रोबायोलॉजी. तर या सब्जेक्टमध्ये आपल्याला काय बघायचं? तर पहिला जो काही टॉपिक आहे तो स्टरिलायझेशन प्रोसिजर्स आहे आणि असेप्टिक टेक्निक्स. बघा, हा खूप इम्पॉर्टंट आहे, यावरती क्वेश्चन विचारले जातात. Then बघा, डिसइन्फेक्शन आहे, पायरोजन्स आहे, लाल टेस्ट आहे, assay of the antibiotics, vitamins असतील, बायोकेमिकल, सिरोलॉजिकल, व्हिरोलॉजिकल टेक्निक्स आहेत, then BOD आहे, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड त्याला आपण म्हणतो, then different media असतील, मायक्रोबियल ड्रग्ज आहेत, drug resistance, pathological organism of the common occurrence. तर हे सगळं पॅथोजन्स असतील तर त्यानुसार म्हणजे आपण ऑर्गॅनिझम आणि त्याचं आपण त्या रिलेटेड हा टॉपिक असणार आहे. Then हा मायक्रोबायोलॉजीचा सब्जेक्ट होता. आणि पुढचा जो काही थर्ड आपला सिलेबसचा पॉईंट आहे तो biochemistry and the chemistry of drugs and the pharmaceuticals. तर पहिला जो काय तो आपला बायोकेमिस्ट्रीचा आहे. तर बायोकेमिस्ट्रीमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे? तर बघा, जे काही DNA, RNA असेल किंवा मग मेटाबॉलिझम ऑफ लिपिड्स आहे, कार्बोहायड्रेट्स आहे, प्रोटीन्स, व्हायटमिन्स, तर हे सगळं आपण याच्यामध्ये बघणार आहोत. Then vaccine, सेरा, इम्युनॉलॉजिकल जे काही प्रॉडक्ट आहे, तर हा सगळा बायोकेमिस्ट्रीचा पार्ट आहे. Then पुढचा जो काही केमिस्ट्रीचा आपला सिलेबसचा पॉईंट असणार आहे, तर याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत बघा, म्हणजे काय isomer, tautomer, fermentation, then synthesis of the antibiotic, diazo reaction असतील, केमिस्ट्री ऑफ the steroids, तर हा सगळा केमिस्ट्रीचा पार्ट आहे. Then पुढचा जो काही आहे आपला तर ते तर डोसेज फॉर्म्स, म्हणजेच की आपले जे काही सॉलिड डोसेज फॉर्म असतील, liquid, then semi solid, gaseous, ते सगळे डोसेज फॉर्म इन डिटेल आपण बघणार आहोत. Then पुढचा जो काही पार्ट आहे तो बघा एंटरिक कोटेड. तर तेच जे काही टॅबलेट मधला बघा हा महत्वाचा पार्ट आहे enteric coating. Then new drugs म्हणजे जे काही आपले नोवेल ड्रग सिस्टीम येणार त्याच्यामध्ये पॅरेंटरल ड्रग्स असतील, गुड ऑफ मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस असतील, गुड लॅबोरेटरी प्रॅक्टिसेस असतील, then route of drug administration आहे, प्रिझर्वेटिव्ह आपण जे काही यूज करणार आहोत त्या डोसेज फॉर्म्समध्ये ते असणार. Then बघा, सस्पेंडिंग अँड इमल्सिफाईंग एजंट्स असणार आहेत, जे की बघा सस्पेन्शन, इमल्शन या टॉपिकमध्ये डीपमध्ये आपल्याला बघायचे आहे. टाइप्स ऑफ व्हेकल्स आहे, टाइप्स ऑफ वॉटर्स आहेत, then the storage condition for the pharmaceuticals. तर हे सगळं काय आहे, आपला सुटिक्स रिलेटेड हा सगळा टॉपिक आहे. Then बघा, पुढे सिलेबसचा पॉईंट येतो आपला 3.4 आहे बघा, जिथे की हा फार्मा आपला आपण म्हणतो फार्मास्युटिकल अनालिसिसचा पार्ट आहे. तिथे principles and the applications of the analysis म्हणजे बघा, ज्या काही डिफरंट डिफरंट स्पेक्ट्रोस्कोपिक मेथड्स आहेत, UV असेल, IR असेल, HPLC आहे, GLC आहे, HPTLC असेल, तर हे सगळं आपण यामध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर बघा, ज्या काही लिमिट टेस्ट असणार आहेत हेवी मेटल्सच्या किंवा अदर्स जे काही आहेत त्या लिमिट टेस्ट बघणार आहोत आपण. Then sutures आहेत, डिव्हायसेस आहेत, हा सगळा आपला फार्मास्युटिकल अनालिसिस आणि बाकीचा पार्ट आहे. Then 3.5 मध्ये surgical and medical devices sutures, तर हा सुचर्सचा पॉईंट असणार आहे, surgical devices, hospital pharmacy related. Then बघा, 3.6 मध्ये काय आहे तर लॉ, जो की आपला त्याच्यामध्ये जे काही ड्रग कन्सल्टेटिव्ह कमिटी असेल, ड्रग टेक्निकल अनालिटिकल जे काय असणार आहे, DTAB आहे बघा आपली. Then misbranded standard spurious drugs आहे, त्याचे डेफिनेशन, सेक्शन्स ते महत्वाचे आहे. Then government analyst, त्याच्या ड्युटीज असेल, ड्रग इन्स्पेक्टर आहे, त्याच्या पॉवर्स, त्याच्या ड्युटी प्रोसिजर्स किंवा जे काही शेड्यूल्स आहेत महत्वाचे म्हणजे शेड्यूल M Y U. तर हा सगळा लॉचा आहे आपला सिलेबस. त्याचबरोबर बघा, जो आपला सिलेबसचा पॉईंट आहे तर तो जनरल नॉलेज रिलेटेड आहे, जो काही फार्मास्युटिकल्स रिलेटेड असणार आहे किंवा आपण म्हणू शकतो की मेडिसिन रिलेटेड जे काही जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स असणार. तर बघा, त्याच्यामध्ये आपले काय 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 येणार, जे काही different different national health programs आहेत तर ते अपडेट तुम्ही त्याचे प्रोग्रामबद्दल इन्फो घेऊ शकता. Then DPCO आहे, NPA आहे, नार्कोटिक ड्रग्ज असतील, पॉयझन्स आणि त्यासाठी अँटीडोट्स कुठले यूज करणार आहोत, इसेन्शियल ड्रग्ज बघा, ते पण आपल्याला अपडेटेड या सगळ्या गोष्टी माहित असल्या पाहिजे. बघा, सेंट्रल ड्रग ऑथॉरिटी, न्यूट्रास्युटिकल्स आहे. Then magic remedies act आहे, जो की आपल्या लॉचाच पार्ट आहे बघा. मॅजिक then आपण म्हणतो की import of the drug and the cosmetics, आपल्या DNC act मधलाच हा पण पार्ट आहे. Then central drug laboratory आहे. Then जे काही WHO GMP identification असतील, करंट इव्हेंट्स यावरती जनरल नॉलेज रिलेटेड क्वेश्चन्स येऊ शकतात. Then consumer protection act आहे, राईट्स टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आहे, म्हणजे आपला RTI असेल. तर हे हा सगळा सिलेबसचा बघा पार्ट आहे आपला, जो की ड्रग इन्स्पेक्टर या एक्झामसाठी बघा आपण फॉलो करणार आहोत. त्याचबरोबर लास्ट पॉईंट आहे जो की इंटेलिजंट टेस्टचा राहणार. तर हा सगळा होता आपला सिलेबसचा पार्ट. तर बघा, हा पुढचा जो काही आपण म्हणू शकतो, तर हा सगळा पार्ट आपण यासाठी बघा आपण आपली एक बॅच लॉन्च करत आहोत, drug inspector, Maharashtra pharmacy drug inspector या नावाने. तर बघा, या बॅचमधून तुम्हाला काय मिळणार आहे? Live plus recorded lectures available आहेत तुमच्यासाठी, डेली डाऊट सॉल्विंग सपोर्ट असणार आहे, पर्सनल मेंटरशिप आहे, कम्प्लीट स्टडी नोट्स मिळणार, जे की अकॉर्डिंग टू आपला जो काही सिलेबस आहे तर त्यालाच असणार, जो की ॲज पर ड्रग इन्स्पेक्टर 2026 जे काही ऑफिशियल नोटिफिकेशन आलं होतं तर त्यानुसारच आपल्या नोट्स आणि जे काही 50 full length mock test available केलेले आहेत. तर हा सगळा बघा आपला मला अवेलेबल असणार आहे महाराष्ट्र फार्मसी DI बॅचसाठी. तर तुम्ही नक्कीच आपला जो काही महाराष्ट्र फार्मसी ॲपला फॉलो करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती ही जी काही आपली सिलेबस कॉपी बघा तिथे अपलोड केलेली आहे, किंवा तुम्ही म्हणू शकता आपला जो काही महाराष्ट्र फार्मसीचा टेलिग्राम ग्रुप आहे तर बघा त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे आणि ती बघा लिंक तुम्ही बघू शकता. तर ते जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि नक्कीच हा सिलेबस ला फॉलो करा. Then बघा, आता हा होता आपला सिलेबसचा पार्ट. त्याचबरोबर आपण कोणते रेफरन्स बुक्स यूज करायचे बघा. तर फिजिओलॉजीसाठी आपण म्हणू शकतो की शंभुलिंगम आहे, then बघा रॉस अँड विल्सन्स आहे. तर हे बुक्स आपल्याला फिजिओलॉजीसाठी यूज करायचे आहे. त्याचबरोबर पॅथोफिजिओलॉजीसाठी अनंत नारायण पणिकरांचा आहे, हर्ष मोहन आहे. Then फार्माकोलॉजीसाठी महत्वाचे रेफरन्स बुक्स आहे, KD Tripathi असेल, गर्ग अँड गुप्ता आहे, FSK Brar आहे. Then जो आपला पुढचा आपण पार्ट बघितला टॉक्सिकोलॉजी, त्यासाठी VV Pillai यांचं बुक आहे. मायक्रोबायोलॉजीसाठी बघा अनंत नारायण पणिकरांचं आहे, चंद्रकांत कोकरे असतील त्यांचं बुक आहे. बायोकेमिस्ट्रीसाठी बघा आपण बघितलं की युवी सत्यनारायण त्यांचा एक आपण रेफरन्स बुक यूज करू शकतो. केमिस्ट्रीसाठी बहल अँड बल असतील किंवा मग अलगार स्वामींचे व्हॉल्यूम 1, व्हॉल्यूम 2 हे बुक तुम्ही यूज करू शकता. आणि फार्मास्युटिक्ससाठी आपलं लॅकमन आहे, रेमिंग्टन अल्टन असेल, RM Mehta part 1, part 2, तर हे आपण फार्मास्युटिक्ससाठी रेफरन्स बुक्स यूज करणार आहोत. त्याचबरोबर पुढे जो काय आपला फार्मास्युटिकल अनालिसिसचा आपण पार्ट बघितला, त्यासाठी चटवाल इन्स्ट्रुमेंटल मेथड ऑफ अनालिसिसचा एक ते बुक आहे, तर BK शर्मांचं आहे किंवा आशुतोष कर असतील, तर हे रेफरन्स बुक्स आहेत फार्मास्युटिकल अनालिसिसच्या पार्टसाठी. आपण जो काही सर्जिकल आणि मेडिकल डिव्हायसेसचा पार्ट बघितला, तर त्यासाठी PP शर्मांचं हॉस्पिटल फार्मसीचं बुक आहे, कुपर अँड गन आहे, CK Kokate तुम्ही यूज करू शकता, जे की आपलं बघा पुढे जे काही शेड्यूल्स वगैरे आहेत, तर त्याच्यासाठी जे काही फार्मास्युटिकल लॉ अँड एथिक्सचा जो काही पार्ट आहे, त्यासाठी तुम्ही कुचेकर सरांचं बुक यूज करू शकता. त्याचबरोबर बघा फॉरेन्सिक फार्मसीचं जे काही CK Kokate सरांचं बुक आहे, तर ते सुद्धा यूज करू शकता. आणि पुढचा जो काही पार्ट होता तो न्यूट्रास्युटिकल्सचा होता, की जिथे आपण त्यासाठी पण बघा जे काही फार्माकोग्नोसीचं CK Kokate आणि SB गोखलेंचं बुक येतं, ते सुद्धा आपण तिथे न्यूट्रास्युटिकल या पॉईंटसाठी यूज करू शकतो. हा सगळा आपला होता सिलेबस आणि त्या रिलेटेड कुठले रेफरन्स बुक आपण यूज करणार आहोत. तर बघा, ही तुम्ही आपला महाराष्ट्र फार्मसी ॲप नक्कीच डाउनलोड करा आणि आपलं जो काही महाराष्ट्र फार्मसीची बॅच आहे, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण सगळे हे अवेलेबल केलेले आहे. तर तुम्ही नक्कीच आपला महाराष्ट्र फार्मसी ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.